मी नरेंद्र कदम. जळगाव तसा पाहिलं तर महायुतीचा बालेकिल्ला. इथे एकूण 11 विधानसभा क्षेत्र आहेत. यात बहुतेक तालुक्यांमध्ये भाजप व मित्र पक्षांचे बालाबल आहे. मात्र येत्या विधानसभेच्या निवडणुकीत इथे खरी मेख आहे. महायुतीत आतून मोठी चढाओढ सुरू आहे. कालच्या DPDC म्हणजेच जिल्हा नियोजन समिती बैठकीमध्ये मोठा गौप्यस्फोट झाला. चक्क महायुतीच्या आमदारकडूनच पालकमंत्र्यांच्या कोंडी करण्यात आली. चारी बाजूने मित्रपक्षाचे व स्वतःच्याच पक्षाचे आमदारांनी त्यांना कोंडीत पकडले. जिल्ह्यात जलजीवन मिशन योजनेची कामाची स्थिती अतिशय अतिशय दुर्दैवी आहे. या योजनेच्या माध्यमातून भविष्यात मोठा महाघोटाळा बाहेर येईल. त्यामुळे पाणीपुरवठा मंत्र्यांची ही योजना राबविणाऱ्या अधिकाऱ्यांच्या गांभीर्याने विचार करावा, असा गंभीर मुद्दा चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी मांडला.
ती योजना पूर्णपणे थांबलेली आहे. आणि मी मागच्या दोन मिटिंगांच्या डीपीडीसीत बोललो होतो की ही योजना जर राबवली गेली नाही तर उद्या परिस्थिती खूप वेगळी निर्माण होणार आहे. कारण की आता हे 30 वर्षाची योजना आहे. पुढच्या जल जीवन मिशनची परिस्थिती आता प्रत्येक तालुक्यात एक किंवा दोन सुद्धा योजना पूर्ण झालेली नाही अशी परिस्थिती. म्हणजे इथं काही राजकीय किंवा म्हणजे कोणाला उन्हा धुणं काढणं किंवा हे नाही, पण यामध्ये नेमकं होतं काय आम्हालाच कळत नाही. एकदम वेगवेगळे कारण सांगतात. त्याच्या खोलात गेलो, अगदी पाईप भेटत नाही म्हणून मी त्या कंपन्यांच्या कोण कोण मालक आहे त्या कंपन्या ब्लॅकलिस्ट करण्यात आले वाटतं, काही काय इश्यू येते काही. बाकीच्या छोट्या जिल्हा परिषदच्या योजनेचे पाईप डायरेक्ट हरून ठेकेदारांनी घ्यायचे होते. ठेकेदार कोण, एजन्सी चौथी करतो पाचवा, इतके नॉन टेक्निकल लोक काम करतायत जलजीवन मिशनचं की हे माझ्या मते इतकं मोठं फेलियर होईल आपलं की आपल्याला नंतर लोकांना उत्तर देणं अवघड होईल. अजून बी वेळ गेलेली, ठेकेदारांना टाईट केलं पाहिजे. अधिकाऱ्यांचं एक मोठं सिंडिकेट तयार झालेलं आहे. म्हणजे एवढे मोठे योजनेचे पैसे असल्यामुळे त्यांनी धडाधड त्या कसले लोक काम करतात ज्याला म्हणजे कसलीच अक्कल नाही, कसलं टेक्निकल त्यांना काहीच कळत नाही, असं सगळं चाललंय. तर जलजीवन मिशनच्या योजना पूर्ण किती झाल्या, आता पूर्ण कधी करणार आणि त्या का ढकलल्या गेल्या यांचं उत्तर तुम्ही देण्यापेक्षा प्रशासनाला देऊ द्या भाऊ.
कोण आहे?
नाही, आपण बरं भाऊ, मला वाटतं आपली मुंबईला पाणी पुरवठ्याच्या या विषयावर मिटिंग झाली होती. मीटिंग मध्ये आपण सगळा आढावा घेतला आणि त्यावेळेस मला वाटतं कलेक्टर साहेबांनीच कमिटेड केलेलं होतं की डीपीडीसीच्या मीटिंग मध्ये ही सगळी झालेली जे काही लॉसेस आहेत किंवा जी परिस्थिती आहे ही सुधारून आम्ही डीपीडीसीच्या मीटिंग समोर ठेवू असं मला वाटतं कमिटमेंट केलेली होती. तर मला वाटतं त्यांना आता त्या दिवशी त्यांनी सादर केलेला आढावा आणि आता ही याची परिस्थिती त्यांनी सांगितली.
बोला. एकूण जिल्ह्यातल्या योजना सांगा, झाल्या पूर्ण त्या सांगा.
तर त्या दिवशी आपण 42 कंत्राटदारांना 3Cच्या नोटिसा दिल्या. त्यानंतरही काम चालू न करणाऱ्या 28 कंत्राटदारांविरुद्ध आपण 3Cची कारवाई आणखीन केलेली आहे आणि या सर्व कामांचे पुन्हा टेंडर.
यांचं असं म्हणणं आहे की
नाही, साहेब तुम्ही इकडे या ना, इकडे या ना, इकडे या.
तुम्ही हा प्रश्न खूप सगळ्यांचा आहे, खरं तुम्ही सगळे लोक इकडे या.
हो हो साहेब, इकडे या, इकडे या, इकडे
काय प्रत्येक गावातला प्रश्न आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की चाळीसगाव तालुक्यामध्ये एकही योजना पूर्ण झालेली नाही.
या साहेब, या
दोन ते आपण एकवीस पूर्ण केली, त्यांनी केली.
अरे इकडे या ना, हा खूप मोठा विषय आहे.
त्यांना बोलू द्या. मूळ पहिली गोष्ट अशी आहे की जलजीवन मिशन ज्यावेळेस सुरू झालं तर आपण शासनाने अशी विनंती केली होती की सुभे म्हणून जे सुशिक्षित बेरोजगारांना आपण काम देणार आहे ते देऊ नये, आम्हाला तालुक्यावर टेंडर करण्याकरता, क्लब करण्याकरता परवानगी द्यावी. पण हे सगळे सुशिक्षित बेरोजगार कोर्टात गेले आणि कोर्टात गेल्यानंतर त्यांनी सांगितले की आम्ही सुशिक्षित बेरोजगार आहे, आम्ही सिव्हिल इंजिनियर आहे, आम्हाला काम का देत नाही.
त्यांना कोर्टात स्टे दिला.
योगायोगाने टेंडर निघाले, कामं त्यांच्या हिशावर गेले. आता सिव्हिल इंजिनियर हा पहिलेच बेस्ट सुशिक्षित बेरोजगार, त्यांनी कामं एकाच्या ऐवजी 4-4 5-5 घेतले. ठीक आहे, आपल्या तिघाची परिस्थिती असं नाही आहे.
भाऊ उत्तर
पूर्ण ऐकून घ्या, पूर्ण ऐकून घ्या. तर त्यावेळेस सुभे कोर्टात गेल्यामुळे साहजिक कोर्टात सांगितले की 33% कामं तुम्ही यांना द्या. ते कामं त्यांना गेल्यामुळे निश्चितपणाने त्यांच्याकडे खिशात पहिलेच पैसे नाही, त्यात हे कामं घेतले. त्यामुळे हे कामाची जी स्लो पद्धत आहे, तर जिथे सुभेने घेतलंय तिथेच बऱ्यापैकी तुम्हाला हे दिसतंय. ही परिस्थिती आहे, हे इथेच नाही आहे, ओव्हरऑल राज्यात आहे.
भाऊ युपी मध्ये माहिती घ्या, मी युपीला स्वतः तिथल्या विभागाला माहिती घेतली. युपी मध्ये गुन्हे दाखल केले डायरेक्ट, मंत्र्यांनीच सांगितलं हे गुन्हे दाखल करा डायरेक्ट. हा कॉन्ट्रॅक्टचा फेल्युअरचा पार्ट आहे की जर त्याला माहिती आहे की तो काम किती रुपयाचं घेतोय, तो टेक्निकल त्याने सगळं बघितलंय, त्याला अंदाज होता, त्याच्याकडे पैसे आहेत का नाहीये याची काळजी करण्याचं काम तुमचं नाही. ते पाहतील त्याने काम.
आपण उदाहरण सांगतोय की झालं कसं, हे जे योजना स्लो का झाल्या
भाऊ एमजीपीच्या पण योजना पूर्ण होत नाही.
नाही, एमजीपीच्या बऱ्यापैकी सांगा.
भाऊ तुम्ही एक एक तुम्ही आता कुठल्या तालुक्यात
नाही, तुम्ही पहिले तुमच्या याच्यावर बोला.
एमजीपीचं तर उद्या, आता एमजीचं तर उद्या,
सांगा ना, चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, पारोळा, अमळनेर, किती किती हा किती किती योजना पूर्ण झाल्या?
पूर्ण जिल्ह्याचं उद्या आता ते एकीचं आलं का लक्षात?
पाणी पितायत लोक ते सांगा, किती टक्के पूर्ण आहे ते नका सांगू आम्हाला, पाणी किती पितायत ते सांगा.
सर 166 योजना. हॅलो सर, 166 योजना आपल्या जिल्ह्यातल्या पूर्ण आहेत.
हा
जिल्ह्यातल्या योजनांचे स्पीड मंदावण्याचा आणि याची इतर
नाही 166 आता चाळीसगावच्या किती पूर्ण आहेत ते सांगा.
चाळीसगावच्या सर 19 योजना अशा आहेत की ज्यात फक्त लाईट कनेक्शन बाकी आहे. याची यादी मी वाचतो.
अहो ते नका सांगू तुम्ही, आता पाणी पितायत, योजनेचा वेळ किती होता, आपला कालावधी किती होता वर्क ऑर्डर पासून तर 12 महिने 18 महिने कालावधी सगळ्यांचा संपलाय, हे मान्य आहे तुम्हाला?
18 महिने. येस सर, मार्च 23 हा अंतिम कालावधी होता.
एकही योजनेचा कालावधी आता बाकी नाही. तुम्ही पाणी किती लोकांनी पाजलं, किती योजना आता कार्यान्वित झाला ते सांगा.
166 योजना
आणि चाळीसगाव तालुक्यातल्या किती झाल्या, तर 166 कोणाच्या झाल्या तेही माहिती आहे,
टोटल जिल्ह्यातील आहेत त्या.
सांगा. चाळीसगावच्या किती आहेत?
पहिली गोष्ट म्हणजे योजना आता जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या योजना पूर्ण झाल्या आहेत, MSCBचा असा प्रश्न होता की ग्रामपंचायतची थकबाकी भरल्याशिवाय MSCB connection देत नव्हती. आपण कॅबिनेटमध्ये गेलो, हे सगळे जण उपस्थित आहे, कॅबिनेटमध्ये आपण हंगामा केला की तुम्ही मागची थकबाकी जर म्हणत असाल तर एकही योजना चालू होणार नाही. जेव्हा कॅबिनेटने टेम्पररी स्टे दिला आणि आता 350 योजना ज्या आपल्या पूर्ण झाल्या आहेत त्याला आता MSCBचे कनेक्शन सुरू केलेले आहे. अशा बऱ्याच योजना आहेत दादा की ज्या योजना पूर्ण आहे, पण नवीन MSCBचं म्हणणं असं आहे, पहिले पैसे भरा, पैसे मागचे पैसे भरणार नाही तर नवीन कनेक्शन मिळणार नाही. त्याच्यामुळे सुद्धा बऱ्याच योजना थांबल्या आहेत. आता हे आपल्या शासनाचा विषय आपल्याला बोलता येत नाही ते.
सांगा बस,
तर 40 गावमधल्या मी योजनांची नावं वाचतो की ज्यांचं फक्त 19 योजना पूर्ण झालेल्या आहेत, ज्यांचं लाईट कनेक्शन आपल्याला मिळालेलं नाहीये.
नावं नका सांगू, पूर्ण किती झाली ती सांगा.
मी यापूर्वी एक दोन वेळा आपल्याशी बोललो होतो की उन्हाळ्यात सुद्धा.
अहो ऐका, चाळीसगावला फक्त 2 योजना पूर्ण झाल्या आहेत तुमच्या, त्यातली एक आडगाव आहे आणि एक अजून तुमचीवाली एक परदेशी निघलेली एक कुठली एक योजना आहे. फक्त 2 योजना पाणी चालू करताय. त्यात आडगाव झाली ना, ती तुमच्यामुळे नाही झाली.
हो सर.
मी स्वतः लक्ष घातलं तिथं. तो सरपंच आमचा जवळचा कार्यकर्ता होता, त्या कॉन्ट्रॅक्टरला 4दा बोलवलं की मला इथं लोकांना तारीख दे. भाऊ यांच्याकडून आढावा घेतला जात नाही, म्हणजे तुम्हाला दोष देत नाही, तुमच्याकडे राज्य सांभाळायचंय. इतका गलथान कारभार आहे, पै पै तिथं इतका कुठल्या योजनेचा ठिकाणा नाहीये. आणि आजही सांगतो, रेकॉर्डवर सांगतो, 70% योजना या फेल होणार आहेत. पाणी पुरवठ्याच्या जर योजना फेल झाला तर आज ठराव करा, या अधिकाऱ्यांना दोषी धरा आणि यांच्यावर लायबिलिटी फिक्स करा, तरच त्या योजना पुढे चालतील. नाहीतर आला म्हणजे इतका मोठा प्रॉब्लेम होणार आहे की यांनी धडाधड बिलं काढून दिली आहेत. ह्या योजना फेल झाल्या तर यांची जबाबदारी अधिकाऱ्यांवर निश्चित केली पाहिजे.
बिल बघा अण्णा, दादा, DPI केल्याशिवाय आम्ही बिल देत नाही, हे डोक्यातून काढून टाका, हे डोक्यातून काढून टाका का आम्ही बिल देतो. आम्ही DPI केल्याशिवाय बिल देत नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही देत. कायदाच केलाय तो आम्ही. तुम्ही म्हणत असाल की एखाद्या एक्स्ट्रा कॉन्ट्रॅक्टरला पैसे देऊन टाकले तर एक उदाहरण द्या, सिंगल द्या, सिंगल उदाहरण, एक एक.
भाऊ एक्स्ट्रा नाही सांगत मी. बघा ऐका, रस्ते पाईप आणले, पाईपाचे पैसे देतो, पाईप लेन केले ते केले, पण ते पाणी निघत नाही ना, पाणी निघणार नाही. भाऊ त्यांचं हेड आणि त्यांचा जो डिफरन्स पाहिला, पाणी जर निघणार नाही ते काय करतील? आता योजना पूर्ण झाली, 70% आले बिल टाकून दिले, 80% बिल काढून, जेवढ्या योजना पूर्ण झाल्या 80% बिल काढले. आता योजना 20% बाकी आणि बिल पण 20% बाकी समजा उदाहरणार्थ, पण ती योजना 100% फेल झाली तर 20% बिल बाकी राहील फक्त आपलं. ते पाणी निघणारच नाहीये, नळांना पाणी येणार नाही. तुम्ही यांना विचारा, 25-30 आता 170 गावं म्हणतायत ना, पुढच्या 10 दिवसात तुम्ही 170 गावाचं पाणी निघतं का बघा. तुम्ही पाणी देणार नाही नळांना यांचं.
आता माझ्या स्वतःच्या तालुक्यात मी 17 स्वतः ठिकाणी पाहून आलो, 17 ठिकाणी फुल पाणी चालू आहे, 17 ठिकाणी.
तुम्ही पाणी तुमचं घरची दुकान आहे, तुमचं चालू आमचे दुकान बंद पडते.
नाही, आपण सुद्धा लक्ष दिलं पाहिजे ना असं.
मित्र हो, हे सगळं बघितल्यावर तुम्हाला काय वाटतं? का आमदार मंगेश चव्हाण यांनी पालकमंत्र्यांवर गंभीर प्रहार केला असावा?
का सर्व आमदारांनी पालकमंत्र्यांना कोंडीत धरलं असावं? का मंत्री गिरीश महाजन यावर शांत होते आणि सगळं मूक म्हणून बघत होते? का अधिकारी काहीही बोलत नव्हते? कारण अधिकाऱ्यांचं याच्यात काही होतं का? अधिकारी का बोलू शकले नाही? त्यांना कोणी बोलू दिले नाही? हे अनेक प्रश्न आज उपस्थित होत आहेत. यातच एक मात्र असा निर्णय समोर येतो की कुठेतरी पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि ग्रामीण जलजीवन या माध्यमातून त्यांच्यावर प्रहार मोठ्या प्रमाणावर करण्यात आला. त्यांना भविष्याचा काही इशारा तो नाहीये ना? त्यांना कुठे ना कुठे कोंडीत धरण्याचा हा प्रयत्न तर नाहीये ना? की सर्व मित्रपक्षांनी मिळून त्यांना बॅकफुटवर टाकलेलं आहे का? या सगळ्या गोष्टींचा उहापोहा तुम्हाला करायचा आहे. जाऊन कॉमेंट बॉक्समध्ये आपले मतं मांडा आणि सांगा, गुलाबराव पाटलांना खरंच कोंडीत धरलं आहे की ही फक्त स्ट्रॅटेजी आहे, किंबहुना याच्या मागचं कारण अजून काही आहे का? नमस्कार.